नमस्कार, डिजिटल न्यूज एटीनमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. आपण बघणार आहोत आजची सर्वात मोठी बातमी. काकांच्या मरणाची वाट पाहतोय, लाज वाटते अजितदादा. वादग्रस्त विधानांवर जितेंद्र आव्हाडांची सडकून टीका. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी शरद पवार यांच्यावर बारामती दौऱ्यावर टीका केली होती. माझी शेवटची निवडणूक आहे असं सांगितलं जाऊन भावनिक केलं जाईल, पण कधी शेवटची असणार काय माहीत, असा टोला अजित पवार यांनी ज्येष्ठ नेते शरद पवार यांना लावला होता. अजित पवार यांच्या या वक्तव्यावरून राज्याचं राजकारण तापल्याचं पाहायला मिळतंय. अशातच आता याच विधानावरून शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी अजित पवार यांच्या वक्तव्यावर आक्षेप नोंदवत सडकून टीका केली आहे. काय म्हणाले जितेंद्र आव्हाड? बारामतीत बोलताना अजित पवारांनी हद्दच केली. एखाद्या व्यक्तीच्या मृत्यूची वाट बघणं, याचना करणं कितपत योग्य आहे? आपल्या चुलत्याच्या मृत्यूची वाट पाहणं हे काय राजकारण आहे का अजितदादा, असा सवाल जितेंद्र आव्हाड यांनी विचारला आहे. त्यांचं हे वक्तव्य माणुसकीला शोभणारं तरी आहे का, याचा विचार त्यांनी स्वतः करावा, असंही आव्हाड म्हणतात. बारामतीकर अशा माणसाला त्यांची जागा दाखवतील. ते शरद पवार आहेत, त्यांचा शेवट नाही. ते महाराष्ट्राच्या राजकारणात अजरामर राहतील, असं म्हणत आव्हाड यांनी अजित पवार यांच्यावर तोफ डागली आहे. आधी आपली उंची बघावी आणि शरद पवार कुठे आहेत आणि तुम्ही कुठे आहात ते पाहावं. देशातील अटलबिहारी वाजपेयी, मनमोहन सिंग अशा मोठ्या व्यक्तीदेखील शरद पवारांचं नाव काढतात. लाज वाटते मला तुमच्यासोबत काम केल्याची, असं म्हणत आव्हाडांनी संताप व्यक्त केलाय. ज्या कुटुंबाने तुम्हाला सर्व दिले, ज्या माऊलीने तुम्हाला सर्व दिले, तिचंच कुंकू कधी पुसलं जाईल याची तुम्ही आज वाट बघताय, असंही जितेंद्र आव्हाड यांनी म्हटलं आहे. दरम्यान राष्ट्रवादीच नाही तर आता काँग्रेसने देखील अजित पवारांना पट्टीत घेतलंय. काकांच्या भरोशावर जे मोठे झाले त्यांनी काकाला शिव्या घालत असतील तर तो त्यांचा प्रश्न आहे, असं नाना पटोले यांनी म्हटलं आहे. राष्ट्रवादी पक्षात फूट पडल्याने संभ्रमित झालेल्या कार्यकर्त्यांना भावनिक विचार करू नये, असा सल्ला अजित पवार यांनी बारामतीत राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना दिला आहे.